रयत बांधवांना नमस्कार. आज या लाईव्ह माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना विनंती करतोय की भाग्यलक्ष्मी उर्फ लैला शुगर या कारखान्याच्या गळीत हंगामाला सुरुवात झालेली आहे आणि कारखाना अगदी व्यवस्थितरित्या चालू आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की मागच्या वर्षी आपण या कारखान्याला गेले 4 वर्ष आपण व्यवस्थित ऊस पाठवून सहकार केलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही 3050 हा प्रति टन ऊसाचा दर ठरवलेला होता. त्याच्यातील पहिला हप्ता आम्ही 2800 रुपये, त्याच्यानंतर दुसरा हप्ता 200 रुपये आणि तिसरा हे 2 हप्ते आम्ही जमा केले होते. आणि 50 रुपयाचं जे बिल होतं टन मागे ते आम्ही मागच्या या कारखान्याच्या दुरुस्तीमुळं मागच्या अडचणी ज्या झाल्या कारखान्यामध्ये मध्ये मध्ये स्टॉपेज येत होतं आणि त्या कारणानं एक मोठी दुरुस्ती बॉयलरची आपण केली. जवळजवळ 20 कोटी रुपयाचा खर्च करून नवीन 2 बॉयलर आम्ही त्या ठिकाणी उभारलेले आहेत. आणि ते उभारत असताना एक महिना कारखान्याच्या गळीत हंगामाला उशीर झाला. त्याच्याबद्दल मी पहिल्यांदा शेतकऱ्यांचे दिलगिरी व्यक्त करतोय. आणि 50 रुपयाचं जे बिल होतं द्यायचं तुमचं, ते बिल आम्ही काल तारीख 28 डिसेंबरला तुमच्या सोसायटीच्या खात्यावरती जमा केलेला आहे. याची पहिल्यांदा शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि हा हंगाम उशिरा जरी झाला तरी अतिउत्तमरित्या कारखाना चालू आहे. व्यवस्थित इथं डेली क्रेशिंग 4000पर्यंत जात आहे. आणि ताजा ऊस सुद्धा शेतकऱ्यांचा या ठिकाणी येत आहे. वजनामध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ नाही आहे. ताजा ऊस आल्यामुळे वजनही जास्त येत आहे. कुठं थांबून वजनामध्ये तफावत आली असाही प्रकार नाही आहे. आणि त्याच्यामुळे मी तुमचा कारखाना असल्यामुळे मी प्रत्येक वेळेला सांगत आलोय, हा कारखाना रयताचा आहे, रयतासाठी आहे, रयताचं नुकसान होऊ नये ह्यासाठी आम्ही या कारखान्यातूनच्या माध्यमातून काळजी करत घेतलेली आहे. त्याचबरोबर हा रयताचा कारखाना म्हणून जिवंत राहावा पुढं भविष्यामध्ये, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही या कारखान्याची चांगली काळजी घेतली आहे. मोठा व्यवस्थितरित्या दुसरा जर भाडोत्री असता तर त्याच्यातच ते करत करत आयुष्य काढले असते, परंतु भविष्यामध्ये हा कारखाना रयतांचा होणार आणि सुस्थितीत रयतांच्या ताब्यात जाणार अशा पद्धतीचा कारखाना आम्ही तिथं तयार केला आहे. कुठल्याही प्रकारचा तिथं गोंधळ नाही आहे. आणि ह्याच्यासाठी आपण रयताने आपली फॅक्टरी म्हणून रयताने काळजी घ्या. बरेच बाहेरचे आता कारखाने चालू आहेत, परंतु त्याच्यामध्ये मी त्यांना आरोप करत नाही, परंतु तुम्हाला जे रयताना जे करेक्ट जे काय मिळायचं आहे त्याच्याबद्दल शंका आहे. आम्ही कुठल्याही कारखान्यावरती आरोप करणार नाही, परंतु त्याच्यावरती शंका आहे आणि बरेच लोक विधानसभेमध्ये सुद्धा ती चर्चा झालेली आहे. आणि म्हणून तुम्ही शेतकऱ्यांनी जरासं काळजी घ्या, गडबड करू नका आणि गडबड न करता इथं या कारखान्याला ऊस घाला. आम्ही 15 तारखेपर्यंत जे क्रेसिंग झालं आहे त्याचा पहिला हप्ता म्हणून 3000 जमा केलेला आहे. आणि जे वाहतूकदार आहेत, मला लांबच्या फॅक्टरीला गेल्यानंतर फायदा पडतोय आणि म्हणून आम्ही तिकडं ऊस घालतोय असं वगैरे काही वाहतूकदार म्हणत आहेत, परंतु त्यांची शंका दूर करण्यासाठी जेवढी वाहतूक होते त्याला 40% जादा आधा रक्कम आम्ही तिथं करत आहोत आणि ती रक्कमसुद्धा 10 दिवसांनी एकदा घालत आहोत. तर तेव्हा वाहतूकदारांनी याच ठिकाणचा ऊस, आमच्या शेतकऱ्यांचा ऊस या कारखान्याला आणावा आणि त्यांनी सुद्धा 40% जादा रकमेचा जो फरक आहे तो फायदा करून घ्यावा. त्याच्यामध्ये वाहतूकदारही वाचतील आणि शेतकरीही वाचतील अशा पद्धतीचा निर्णय आम्ही मॅनेजमेंटनं घेतला आहे. आणि प्रत्येक 10 दिवसानं वाहतूकदारांचं बिल जमा होत आहे आणि प्रत्येक 15 दिवसानं शेतकऱ्यांचं बिल जमा होत आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या बऱ्याच शंका जे काय उद्योजक असतात किंवा पॉलिटिकली विरोधक असतात ते करत राहतात, त्याच्याबद्दल मी त्याच्याबद्दलही बोलत नाही, परंतु त्याच्यावर तुम्ही विश्वास न ठेवता प्रत्यक्ष प्रॅक्टिकली अकाउंटवरती बघितल्यानंतर तुम्हाला त्याची खात्री होते. म्हणून कुठल्याही अफवावरती विश्वास न ठेवता आपण आपला कारखाना म्हणा आणि या कारखान्याला ऊस जपून ठेवा. भविष्यामध्ये मी बऱ्याच वेळेला म्हणतोय, ज्याच्या ऊसाला आग लागली त्यावेळेला तो ऊस नेणारा कारखाना बाहेर पाठवलेला असेल तो कुठलाही कारखाना तुमचा ऊस येऊन येणार नाही. बुडका ऊस असेल तो तोडणी करून कोणीही घेऊन जाणार नाही. याची तुम्ही जरासा विचार करा. अधिक जे काही छोटे शेतकरी आहेत, जे छोटे शेतकरी आहेत त्यांचा ऊस सुद्धा नेणारा कारखाना तुम्हाला जवळपास मिळणार नाही. या स्वतःचा आहे, स्वतःचा बापच आपल्या मुलांची काळजी घेतोय असा तुम्ही कारखाना काढलाय. तो कारखान्याची काळजी तुम्ही घ्या, बापाची काळजी तुम्ही घ्या, बाप ऑटोमॅटिक आपली काळजी घेईल. एवढी या सोशल मीडियाच्या माध्यमातून, लाईव्ह माध्यमातून तुम्हाला विनंती करत आहे. आणि कारखान्यामध्ये जेव्हा आपण विश्वास ठेवून गेली 6 वर्ष अतिउत्तमरित्या गाळपाचं संधी आणि गाळप क्षमता वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलाय, ज्याने ज्याने आमच्यावरती विश्वास ठेवून हा कारखाना चालवण्यासाठी आम्हाला मदत केली त्यांना मी नम्र अभिनंदन करतोय. आणि भविष्यात तुम्ही सुद्धा बऱ्याच गोंधळाच्या गोष्टी असतात कारखान्यामध्ये. जेव्हा कारखाना चालवत असताना एक पुढं होऊन काम करत असताना काही शेतकऱ्यांच्या तक्रारी असतात की तोडणीचा रेट वाढलेला आहे. तुम्ही जर नंबरवार गेला तर तोडणीचा रेट वाढणारच नाही. तुम्हीच पुढं त्यांना जादा रक्कम वाढवून तुम्ही काय करता, त्यांना देता. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कारखाना चालवणाऱ्यांची तिथं कुठेही चूक नाही असं मला वाटतंय. तेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे तिथंच एकमेकामध्ये चढाओढ करून जास्तीत जास्त तोडणीसाठी पैसे वगैरे देऊ नका. जसा नंबर येईल तसा तुम्ही ऊस आमच्या कारखान्याला घाला. तुमचा ऊस नेण्यासाठी आम्ही तत्पर आहे, हे या माध्यमातून सांगतो आणि माझे 2 शब्द.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर khanapur तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.